वा, पुन्हा बघा तोच आहे.
हां.
<clears throat> आणि तेच माझे आवडते ऍक्टर अंकुश आणि भरत, यांचा काही नेम नाही.
हां. हां. हां.
माझ्या मते ना हा सिनेमा जर आत्ता आला असता ना तर हा तुफान चालला असता.
हां. अच्छा.
कारण हा ना खूप काळाच्या पुढचा सिनेमा होता.
हां.
कारण मॅड कॉमेडी वगैरे त्या काळात आली नव्हती, कारण लोक एक्सेप्ट करायला तयार नव्हते आणि त्या काळात आलेली फिल्म होती.
हो. बरोबर आहे. हां. हो.
एका रात्रीची गोष्ट होती.
हो.
एक रात्र, एका रात्रीत एका घरात अडकतात 7-8 लोक.
हां, हां. करेक्ट.
हा सिनेमा I think Priyadarshan जाधवनी लिहिला होता, त्याच्यामुळे हा तुफान होता.
हो, आहे ना याच्यात. हां. हां.
आणि डिरेक्टर केदार शिंदे, त्याच्यामुळे खूपच धमाल आली होती.
हो.
आणि आम्ही I think एका रात्रीची गोष्ट असल्यामुळे 16 ते 17 रात्री जागून शूट केलं होतं.
हां. हो, हो.
संध्याकाळी 7 ते सकाळी 7 अशी शिफ्ट असायची.
हां, हां.
आणि म्हणजे भरत असू दे, अंकुश असू दे, केदार असू दे, सिद्धार्थ जाधव, हे सगळे ना 3-3:30 नंतर चार्ज व्हायचे.
हां. अच्छा.
पहाटे 3-3:30 आम्ही जे ह्याच्यातले जे फनी, हा पण छोटे छोटे सीन आम्ही करायचो, नॉर्मल जे सीन आहेत ते करायचो, पण जे ऍक्शन पॅक सीन आहेत किंवा खूप पळापळ आहे, धावपळ आहे, ते 2:30-3 नंतर सीन सुरू व्हायचे.
हां, म्हणजे शिफ्ट 7ला सुरू व्हायची. 8, 9, 10, 11, 12. हां. हां. हां, हां.
आणि ते जे काय व्हायचे, कारण ते एकाच घरात सगळं शूट, त्याच्यामुळे काही काही सीन तर केदारने I think one shot केले होते.
हां. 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 हो, व्हेरी गुड.
नुसती पळापळ. आणि त्याच्यात गंमत अशी होती की त्याच्यात एक डेड बॉडी असते, ती आम्ही नाचवतो सिद्ध्याची, सिद्धू मेलाय असं समजतात सगळे, ती डेड बॉडी आम्ही उचलतो, याच्याकडे टाकते, त्याच्याकडे, असं खूप पळापळ आणि धावपळ होती.
हां. हां. हां, हां. हां.
आणि पुन्हा गंमत अशी, याच्यात पण मी इन्स्पेक्टरच होतो.
हो.
त्याच्यावर याच्यात अशी वेगळा ट्रॅक होता आमचा की माझी आधीची जी प्रेयसी आहे ती सिद्धार्थ जाधवची बायको आहे आणि मी इन्स्पेक्टर आहे.
हां. हां. अच्छा. हां. हां.
ती प्रेयसी प्रेयसी आहे आणि तिचा जो नवरा आहे तो चोर आहे.
हां. हो.
त्याच्यामुळे त्या चोर पोलीस त्यांचं एकमेकांबद्दल असलेलं नातं, त्या दोघांचं तिच्याबरोबर असलेलं नातं, आणि तिचा अजूनही त्या इन्स्पेक्टर बद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे, असं ते कॅरेक्टर होतं.
हां. हां, हां. हां.
आणि त्याच्या आणखीन एक त्याचं हे होतं की तो म्हणी म्हणतो इन्स्पेक्टर, म्हणजे नाचता येईना अंगण वाकडं किंवा ताकाला जाऊन भांड कशाला लपवायचं.
हां, हां. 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 हां, हां, हां.
तर ही ह्या ज्या म्हणी आहेत तो पूर्ण कधीच म्हणत नाही. म्हणजे नाचता येईना आणि ताकाला जाऊन भांड कशाला लपवायचं, अशी दोन म्हणी एकत्र करतो, असं ते कॅरेक्टर होतं.
हां. हां.
त्याच्यामुळे ते वाक्य किंवा डायलॉग्स पाठ करताना खूप कष्ट झाले, कारण ते तसंच पाठ करावं लागायचं, तसंच बोलावं लागायचं.
पण ही कल्पना कोणाची होती की अशा पद्धतीने
हे एक प्रियदर्शन जाधव,
की तुम्ही अशा तुम्हाला म्हणी म्हणजे
त्याने त्या म्हणी लिहिल्या होत्या आणि काही काही भन्नाट म्हणी होत्या खूप, म्हणजे दोन म्हणी एकत्र करून एक वाक्य असं त्याने ते केलं होतं.
हां, हां, हां.
आणि ते एवढं भन्नाट होतं ना, खूप मजा आली.
हां.
पुन्हा तेच हे दोघे असल्यामुळे, आणि सिद्धार्थ जाधव आणि केदार शिंदे, आणि माझा पहिला सिनेमा होता ज्याच्यात मी मेजर कॅरेक्टर करत होतो.
हां.
ॲक्च्युली असं होतं की याच्यात तो सीन, तो रोल ना आधी वेगळं कोणीतरी करणार होतं आणि मग आयत्या वेळेस काहीतरी तारखांचा घोळ झाला. मला वाटतं विजयमामा किंवा कुणीतरी मोठाच नट करणार होता तो रोल आणि त्यांचा तारखांचा काहीतरी घोळ झाला.
हां, हां. हां.
आणि मी तेव्हा दिल्ली सुपारी बायकोची नावाचं नाटक करत होतो आणि मला केदारचा फोन आला की असा असा सिनेमा तू करशील का? म्हटलं हो.
हां.
न म्हणण्याचा संबंधच नव्हता, एवढं मेजर कॅरेक्टर होतं.
हां. हां.
म्हटलं हो. आणि मग मी दिवसभरात प्रयोग करायचो आणि मग रात्रीचं शूट करायचो.
हां. हां.
पण रात्रीचं शूट असून सुद्धा कधीच असं झोप येते किंवा कंटाळा असं कधीच झालं नाही.
हां.
आम्ही रात्रभर चार्ज असायचो आणि रात्रभर जो काय धिंगाणा, कारण वाडकर होते, जयवंत वाडकर होते, विजू खोटे होते, रेशम होती, त्याच्या मनीषा केळकर म्हणून, हा तिचा पहिलाच सिनेमा मराठी, ती होती, सिद्धू होता, मी होतो, भरत आणि अंकुश, असे 7-8 लोक एका घरात अडकतात आणि मग तिथून बाहेर पडायचं कसं याच्यासाठी, आणि जर कोणी बाहेर पडायचा प्रयत्न केला त्याच्यावरती गोळी झाडली जाते, असं ते सगळं प्लॉट होता तो.
हां. हो, हो. मनीषा केळकर पहिलाच सिनेमा. पहिला सिनेमा. हां. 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 हां.
आणि म्हणजे तेव्हा बऱ्याच लोकांनी त्याला नावं ठेवली की काय सिनेमा आहे, पण तशा प्रकारचा सिनेमा I think आत्ताच्या काळात आला असता तर लोकांनी नक्कीच
हो, कारण आता काय झालं मल्टिप्लेक्स युगामध्ये अशा पद्धतीचा सिनेमा बघायची.
हा, आणि आता काय झालंय, सिनेमाचे हिरो बलदंड किंवा देखणे असं राहिलं नाही.
हां. नाही, हां.
सिनेमाचा हिरो स्टोरी सिनेमाची हिरो असते, तीच हिरो असते.
हां. नाही, खरं तर हे आपल्याकडे पहिल्यापासून आहे मराठीत कथा.
नाहीच आहे, पण तरी पण मधल्या काळात असं झालं होतं ना, देखणे हिरो असतील तर सिनेमा चालायचा.
हां. मधल्या काळात. हां, बरोबर. हां. हां. हां.
तर तसं या सिनेमाच्या बाबतीत तसं नव्हतं. स्टोरी जेवढी म्हणजे मजबूत होती, कंटेंट खूप छान होता, त्याच्यामुळे पण तो कंटेंट त्या काळातला नसल्यामुळे तेव्हा फार चालला नाही सिनेमा.
हां.
पण हा जर आत्ता आला असता ना, तुफान चालला असता.
हां.
यांचा काही नेम नाही. मला खूप अगदी जवळचा सिनेमा आहे, कारण पहिल्यांदा मी मेजर कॅरेक्टर करत होतो आणि एवढ्या दिग्गज लोकांबरोबर काम करता आलं मला. आणि मी याची गंमत सांगतो, मी डबिंग करत होतो आणि माझा पहिलाच सिनेमा होता, मला डबिंग करता येत नव्हतं.
हां. हां.
तर मी जवळजवळ 7-8 दिवस त्याचं डबिंग केलं. म्हणजे रोज जायचो, एक सीन करायचो. मला केदारने मला टेक्निकल गोष्टी खूप शिकवल्या, डबिंग कसं करायचं असतं, किंवा कधी कधी काय होतं कॅमेरासमोर काम करताना आणि नाटकात काम करताना खूप खूप फरक असतो.
हां. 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 हो, आहे ना, माध्यम बदललं ना.
कारण नाटकात काम करत असताना तुमचं एक मोठा अवकाश असतं ज्याच्यावर तुम्हाला वावरायचं असतं.
हो. हो.
सिनेमात तसं टेक्निकली गोष्टी खूप असतात, लाईट असतो, कॅमेरा असतो, तुमचे अँगल, तुम्ही दिसता कसे, तो लाईट कसा घेता आला पाहिजे, ह्या बऱ्याचशा गोष्टी, किंवा मार्क असतात त्याच्यावर जाऊन कसं करेक्ट तिथेच उभा राहिलं पाहिजे जेणेकरून डीओपीचा प्रॉब्लेम होतो का नाही कामा नये.
हो. हां. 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 हो, हो.
ह्या सगळ्या गोष्टी मी केदारकडनं शिकलो. त्याने खूप डिटेलिंगमध्ये मला शिकवलं की तू इथे बोलत बोलत येशील, इथेच उभं राहायचं.
हां. हां.
त्याच्यामुळे त्याची सिनेमा करत असताना ना, किंवा संतोष पवार बरोबर नाटक करत असताना मी खूप रिलॅक्स असतो, कारण त्या दोघांना माझे प्लस पॉईंट्स किंवा मायनस पॉईंट्स माहिती आहेत आणि ते दोघे उत्तम प्रकारे माझ्याकडनं काम काढून घेतात.
हां. हां. हां.
त्याच्यामुळे मी खूप खूप रिलॅक्स असतो. तेच या सिनेमाच्या बाबतीत. आणि मी आठवण अशी सांगत होतो की मी डबिंग केलं आणि मला भरतचा फोन आला होता.
हां. हां.
भरत जाधवने फोन केला होता की मी तुझे काही सीन बघितले आणि मस्त केलेस त्यामुळे मस्त काम झालंय तुझं.
हां.
तर ही याच्यासारखी मोठी पावतीच असू शकत नाही ना, की आपण ज्यांच्याबरोबर काम करण्याचा विचार केला किंवा ज्यांचं काम बघून आपण ठरवलं की आपण या क्षेत्रात यायचं, त्या माणसाने आपल्याला ॲप्रिशिएट करणं किंवा कौतुक करणं किंवा बऱ्याचदा आता मी लोचा झालेलं नाटक करत होतो तेव्हा संजय नार्वेकरने मला 2-3 प्रयोगानंतरच सांगितलं त्यामुळे मस्त काम होतंय तुझं.
हां. हो. हां, हां. हां.
तर त्याच्याकडनं म्हणजे आपल्या गुरुनेच आपल्याला एवढं ॲप्रिशिएट करणं याच्यासारखी गंमत नाही.
हो, अच्छा. हां. हां.
केदार तर बऱ्याचदा सांगतो त्यामुळे मस्त होतं, ट्रॅकवर आहेस आता. आणि काय आहे, नट हे स्वार्थी असतात की माझं काम कसं चांगलं होईल याचाच विचार नट करतात, पण दिग्दर्शक हा ओव्हरऑल त्या प्रोजेक्टचा त्याचा विचार करून तो तसं करत, तेव्हा तो जेव्हा आपलं कौतुक करतो किंवा म्हणतो तुझं काम बरं होतं, तेव्हा नो डाऊट आपलं तेवढाच हुरूप वाढतो किंवा असं वाटतं की ज्या दिशेने आपण चाललोय ते करेक्ट चाललोय.
हो, हो. हो. येस, बरोबर आहे. हो. हां.
त्याच्यामुळे बरं वाटतं या लोकांबरोबर काम करताना आणि मजा येते. आणि अंकुश तर काय म्हणजे I think मला वाटतं आता इंडस्ट्रीत देखणा हिरो अंकुशच असावा किंवा आहेच.
हां. पण आता अर्जुनमध्ये तुमची जी बोलण्याची पद्धत आहे, मधले जे संदर्भ गाळून बोलायचं, मग ही कल्पना कोणाची होती?
ती लेखकाची नाही, लेखक होता आमचे, त्यानेच ती कॅरेक्टर तसं लिहिलं होतं.
दिग्दर्शकाचीच आहे? हां. हां. हं.
आम्ही I think shoot सुरू करायच्या आधी एक वाचन केलं होतं सगळ्या कलाकारांबरोबर, तेव्हा त्याने मला ते पहिल्यांदा वाचून दाखवलं की असं असं कॅरेक्टर आहे.
हां, हां. हां, हां.
म्हटलं की येस, नो प्रॉब्लेम. आणि तिथे तिथली पण गंमत सांगतो, पहिलाच दिवस होता शूटचा आणि पहिल्याच दिवशी मला ती वाक्य बोलायची होती.
हां.
मी एवढा टेन्शनमध्ये होतो, तुम्ही बघितल्यानंतर कळेल, कारण ते तसंच बोललं तरच गंमत आहे ना, त्याच्यात ॲडिशन्स किंवा आणखीन काय पसरवणं त्याला चान्सच नव्हता.
हो. बघितला ना, सिनेमा बघितला. हां. हो. हां. हां.
त्याच्यामुळे ते तसंच पाठ करून बोलायचं, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटत होती. आणि इनोसंट कॅरेक्टर आहे, ते इनोसंटली बोललं तरच ते लोक ॲप्रिशिएट करणार, आगाऊपणे बोललं तर मग काही गंमत राहणार नाही.
हो. हो. हो.
तर ते सगळं टेन्शन होतं. आणि पहिलाच सीन झाला आणि अंकुशने येऊन मला सांगितलं की करेक्ट ट्रॅकवर आहेस, हाच इनोसन्स कॅरी कर आणि असंच कर, जास्त पसरवू नकोस, एकदम क्रिस्पी कर, जेवढं आहे तेवढंच कॉम्पॅक्ट.
हां. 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 हां, कॉम्पॅक्ट.
हा, त्याच्याकडनं ॲप्रिशिएशन मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ना.
हां.
आणि त्या सिनेमाची गंमत अशी आहे की त्या सिनेमाचं सगळं कास्टिंग अंकुशनेच केलं होतं की या रोलला हा माणूस हवा किंवा त्या रोलला तो माणूस हवा.
हां, अच्छा. हां. हां.
कारण I think आमचे प्रोड्युसर आणि दिग्दर्शक हे नॉन महाराष्ट्रीयन दोघेही हिंदीत काम केलं त्यांनी, तर त्याच्यामुळे त्यांना माहिती नव्हतं, म्हणजे त्यांना ओळखत सगळ्यांना होते, पण त्यांनी काय काम केलंय किंवा ते कशा प्रकारचं काम करू शकतात हे त्यांना माहिती नव्हतं.
हां. हां. हो. हां. हां. हां.
तर ते बऱ्यापैकी अंकुशनेच कास्टिंग केलं होतं की या रोलला हाच असावा किंवा त्या रोलला तोच असावा.
हां.
त्याच्यामुळे ते आणखीन सोपं झालं. आणि पहिल्याच दिवशी ॲप्रिशिएशन मिळाल्यामुळे मग पुढचा प्रवास जरा जास्त सोपा झाला की फार काही वेगळं करायची गरज नाही, तर जे सांगितलंय तेच कॅरी फॉरवर्ड करूया. त्याच्या.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.